रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील सार्वजनिक सुविधा वरील अतिक्रमण काढण्यास ग्रामसेवकाची टाळाटाळ. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात अतिक्रमण मोठ्या प्रमाणात असून तालुक्यातील मंगळणे येथील अनेक अतिक्रमणे असून देखील फक्त एकाच व्यक्तीचे अतिक्रमण काढल्याची धक्कादायक घटना घडली असून रोहिले बुद्रुक येथील अतिक्रमण काढण्यास का दिरंगाई होत आहे असा सवाल रोहिले बुद्रुक गावासह संपूर्ण नांदगाव तालुक्यात उपस्थित केला जात आहे. रोहिले बुद्रुक येथील अतिक्रमण काढण्यात आले नसून येथील ग्रामसेवक भगवान जाधव यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडून केली जात आहे. नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिले बुद्रुक येथील सार्वजनिक सुविधेच्या जागेवरील व जागेसमोरील अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी सन दोन हजार सोळा पासून उपोषणे करण्यात आली असून या मागणीकडे नांदगाव पंचायत समिती व रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत अतिक्रमण काढण्यासाठी दुर्लक्ष करत आहे. रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीला अतिक्रमण काढणे संदर्भात नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दळवी यांनी पत्र दिल्या असून सदरच्या पत्रामध्ये म्हटले आहे की रोहिले बुद्रुक येथील अतिक्रमण काढण्यात न आल्यास सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे म्हटले आहे. मुक्ताराम बागुल यांनी उपोषण सुरू केल्यानंतर गट विकास अधिकारी यांनी ग्रामसेवक, सरपंच यांना पुन्हा पत्र काढून अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले होते, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण काढण्यात आलेले नाही. उलट अतिक्रमण धारकांना त्यांच्या दुकानांची दुरुस्ती करण्यासाठी सहकार्य ग्रामसेवक भगवान जाधव यांनी केल्याचे सिद्ध होत आहे. तरी ग्रामसेवक भगवान जाधव यांनी अतिक्रमण केलेल्या दुकानदाराने दुकानाची दुरुस्ती केल्याप्रकरणी त्वरित फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी व अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे. अतिक्रमण न काढल्यास ग्रामसेवक यांच्यावर गट विकास अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल कारवाई करण्यात यावी व अतिक्रमण काढण्यात यावी या मागणीसाठी पुन्हा बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा मुक्ताराम बागुल यांनी दिला आहे.